चा प्रारंभ केला जाणार आहे. याच्यासाठी केला होता अट्टहास, हो, तो क्षण मात्र आता जवळ आलेला आहे.
गजानन हातमोडे,
शाबास
गजानन हातमोडे.
बघा, माझी या माझी या गीतात खऱ्या अर्थाने की माझी या गीतात दुःख संतांचे बिनावे बालल्या बेलीस फुल अमृताची आवे आशियाच्या अंबराने त्यांचा फुला शब्द व्हावा. आणि सन्माननीय परेश ठाकूर केसरी या स्पर्धेचा कुस्ती स्पर्धेचा आनंद मात्र माधुर्यात नावा. यासाठी खऱ्या अर्थाने आपण अट्टाहास केला होता की याच्यासाठी केला होता अट्टाहास, तो क्षण मात्र आता आपल्या समोर आलेला आहे. सन्माननीय लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब आणि त्यांच्या समवेत मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेबांच्या शुभ हस्ते या लढतीचा प्रारंभ केला जात आहे.
शाबास शाबास. हो, सलामी दिली जाते, कुस्तीला प्रारंभ. वाह शाबास
प्रेक्षक, आवाज ऐक प्रेक्षक. दोन पंच फक्त राहतील, बाकीच्यांनी बाहेर या. राष्ट्रीय पंच प्रज्वलजी ढोणे आणि अशोक पाटील हे दोघे आतमध्ये राहतील, बाकीच्या सर्वांनी बाहेर या.
शाबास शाबास शाबास.
ज्या क्षणाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो, इथे नागरी विमान वाहतूक केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय श्री मुरलीधर मोहोळ साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या वतीने, रायगड जिल्हा कुस्ती संघच्या वतीने, पनवेल तालुका कुस्ती संघच्या वतीने नागरी वाहक इथे केंद्रीय राज्यमंत्री सन्माननीय आदरणीय श्री मुरलीधर मोहोळ साहेब आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
Welcome welcome welcome. ज्यांची आपण आतुरतेने आतुरतेने वाट पाहत होतो असे पैलवान आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम.
Welcome welcome welcome.
शाबास. आणि त्यांच्या समवेतमध्ये संदीप आप्पा भोंडवे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
सन्माननीय पनवेल महानगरपालिकेचे सभा
हिंद केसरी योगेश दोडके पैलवान यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सन्माननीय पुणे लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार तथा केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्य केंद्रीय मंत्री
अनुप अनुप मोरे, अनुप भैया मोरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हो, आणि शिवराज रक्षे आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतलेला आहे शिवराज रक्षे पैलवांनी विक्रांत कुमारचा. डोळ्याचं पारणं फिटणारी कुस्ती, आजच्या मैदानाचं खास आकर्षण असणारी कुस्ती. पैलवान शिवराज रक्षे डबल महाराष्ट्र केसरी विरुद्ध विक्रांत कुमार हिंद केसरी अशी कुस्ती चालू आहे. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे. शाबास.
सन्माननीय पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते आदरणीय परेश ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य जंगी कुस्त्यांच्या लढतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ओ, आणि शिवराज रक्षे पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाले. पंचाचा निर्णय, ओके ओके, पंचाचा निर्णय.
हो, जरा इकडे लक्ष द्या ना.
आणि सृष्टी भोसले अण्णांच्या शुभहस्ते सृष्टीला मानाची चांदीची गदा दिली जाते.
अजून पंचांचा निर्णय येऊ द्या, नंतर घोषित करा.
सन्माननीय नागरी विमान वाहतूक केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय श्री मुरलीधर मोहोळ साहेब यांच्या शुभहस्ते विजेता मल्ल्याचं इथे जाहीररित्या अभिनंदन आणि जाहीररित्या सत्कार इथे केला जात आहे.
शाबास आहे. दोन्ही लेकींचं कौतुक केलं जातंय. अण्णांनी दोन्ही कन्येला शुभाशीर्वाद दिलेला आहे. आणि पुन्हा कुस्ती लागलेली आहे. शबास. ओ वाहेगुरु वाहेगुरु. शिवराज रक्षे विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
Sir, Naik sir, Naik sir,
हे पहा, समोरची गर्दी कमी करा, पाठीमागे चला. डबल महाराष्ट्र केसरी शिवराज रक्षे पैलवान आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा विजय झालेला आहे. आणि अण्णांचं अप्पांचं दर्शन घेत आहेत शिवराज रक्षे पैलवान. पुणे जिल्ह्याचा खेड तालुक्याचा रक्षेवाडी गावचा सुपुत्र शिवराज रक्षे पैलवान विजय झालेला आहे.
शबास आहे. आज शिवराज राक्षे पैलवान क्रीडा अधिकारी आहेत आणि हिंद केसरी योगेश दोडके वस्ताद यांचं दर्शन घेतलेलं आहे शिवराजने. संदीप पप्पा भोंडवे वस्ताद यांचं दर्शन घेतलेलं आहे. पैलवान किती मोठा झाला तरी खऱ्या अर्थानं गुरुच्या पायाला हात लावून दर्शन घेतो. दोन्ही पैलवानांचं कौतुक आहे. विजय चौधरी पैलवान चला आखाड्यावरती या. नंबर दोन ची कुस्ती.
शिवराज राक्षे यांचा यथोचित गौरव सन्मानित केंद्रीय केंद्रीय मंत्री, पुणे लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, इथे नागरी विमान वाहतूक केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय श्री मुरलीधर मोहोळ साहेब यांच्या शुभ हस्ते जाहीररित्या गौरव, जाहीररित्या सत्कार इथे केला जात आहे. सन्माननीय लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, केंद्रीय मंत्री पुणे लोक
हो विपुल कोरे आपण माईकशी संपर्क करा. शबास शबास शबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शबास शबास. हो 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 हो. आणि आता सर्वांनी स्थानपन्न व्हा. विनंती विनंती आहे माझे आयोजन कमिटीला, स्टेजवरची गर्दी कमी करा. विनंती, स्टेजवरची गर्दी कमी झाल्यानंतर कुस्ती लागणार आहे. आणि समोरचे फोटोग्राफर पुढे कोणी बसू नका, मागा मान्यवरांना कुस्ती दिसत नाही. इथं गर्दी झालेले बॉन्सर आपण पुढे या. सिक्युरिटी पोलीस डिपार्टमेंट आपल्याला विनंती आहे, आपण पुढे या. कुस्तीला सुरुवात होते.
पंचायत सावळेराम पायमोडे, साईड पंच गजानन आतमोडे, संजय पाटील. आणि एक आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्ती आपल्या समोर आलेली आहे. पैलवान विजय भाऊ चौधरी आणि अमेरिकन पैलवान अशी प्रेक्षणीय कुस्ती.
कुस्तीला सुरुवात झाली. दोन्ही पायाला निकॅप लावलेला पैलवान विजय चौधरी, ट्रिपल महाराष्ट्र केसरी, तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाले म्हणून आज ते एसीपी आहेत पुण्याचे. आणि समोरचा अमेरिकेचा पैलवान आहे रिकॉर्ड अमेरिका. अमेरिकेचा पैलवान लढायला लागलेला आहे. अमेरिका विरुद्ध भारत, अमेरिका विरुद्ध महाराष्ट्र अशी कुस्ती चालू झालेली आहे. विजय चौधरी पैलवान मूळचे जळगाव जिल्ह्यातले, सायगाव बगळी नावाचं गाव. खऱ्या अर्थानं जन्माची भाकरी दिली या कुस्तीनं. आज एसीपी म्हणून कार्यरत आहे. तीन वेळा महाराष्ट्र केसरी होणं एवढं सोपं नाही, सहजासहजी नाही कोणाच्या नशिबात. पहिल्यांदा टिबल महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राचा झाला नरसिंग यादव पैलवान आणि नरसिंग यादव नंतर पैलवान विजय चौधरी टिबल महाराष्ट्र केसरी झाले. आज मुरलीधरांना मोहोळ इथं हजर आहेत. उत्तमराव पाटील सरांकडे सराव करत होते कोल्हापूरला, बावड्याला. फार मोठा काळ होता त्यावेळेचा, एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव हा कुस्तीचा कालखंड अण्णांचा. त्यावेळेस रती महारथी पैलवान होते या महाराष्ट्रामध्ये. खऱ्या अर्थाने या कुस्तीनं, या लाल मातीनं अण्णांना राजकीय क्षेत्रामध्ये फार मोठं वलय निर्माण करून दिलं या कुस्ती खेळानं. आणि अण्णांचा पुतण्या चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी झाला पृथ्वीराज मोहोळ. ज्या घराण्याला कुस्तीचं वरदान आणि योगदान लाभलं ते मोहोळ घराणं. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची कुस्तीगीर परिषद स्थापन केली. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राला फार मोठं वलय निर्माण करून दिलं. आणि विजय चौधरी पैलवान आक्रमक झालेले, कब्जा घेतलेला विजय चौधरी पैलवाननी. रेकॉर्ड अमेरिकेचा पैलवान राजाभाऊ मोहोळ, शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान, त्यांचा चिरंजीव पृथ्वीराज मोहोळ अहिल्यानगर या ठिकाणी झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये या महाराष्ट्राचा एकोणपन्नासावा महाराष्ट्र केसरी झाला आणि मुळशी तालुक्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली, मोहोळ घराण्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. सहजासहजी कुणाच्याही नशिबात काही नसतंय, फार मोठं तप करावं लागतं. तप केल्यानंतर समाजामध्ये पत वाढत असते. शाहूपुरी तालीम आज खासदार श्रीरंग आप्पा बारणे इथं हजर आहे. इस्माईल शेख, अप्पालाल शेख फार मोठे पैलवान होते शाहूपुरी तालमीला. हिंद केसरी श्रीपती अण्णा खंचनाळे आणि मोहम्मद हनीफ हे वस्ताद होते शाहूपुरी तालमीचे. अण्णा तुम्ही तिथून आल्यानंतर आम्ही तिथं तालमीत गेलो. तिथं आहे, समोर आहे त्यांचं.
या महाराष्ट्राचा पहिला हिंद केसरी श्रीपती अण्णा खंचनाळे शाहूपुरी तालमीचे आणि महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र केसरी पैलवान दीनानाथ सॉरी दिनकर दह्यारी हे शाहूपुरी तालमीचे आणि त्याच शाहूपुरी तालमीला सराव करणारे पैलवान मुरलीधर अण्णा मोहोळ आणि श्रीरंगप्पा बारणे आज दोघंही खासदार आहेत. अण्णा केंद्रीय मंत्री आहेत. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे, जबरदस्त मैदान. मगाशीच मी हिंद केसरी मारुती भाऊ मानेंचा इतिहास सांगितला. पैलवान म्हणून कुणाला बघावा आणि पैलवान कसा असावा, हिंद केसरी मारुती भाऊ मानेंसारखा. दीड एकर कोरडवाहू जमीन, पाणी नसणारी आणि तिघेजण भाऊ भाऊ पैलवान होते. दुसऱ्याच्यात रोजगारीने कामाला जायचे. जागतिक कीर्तीचे पैलवान झाले. दिल्लीच्या एका राजमार्गाला नाव दिलंय हिंद केसरी मारुती भाऊ माने महामार्ग. हे कसब, हे कौतुक या कुस्तीचा, या लाल मातीचा आहे. आणि विजय चौधरी पैलवान आक्रमक झालेले आहेत. ओ बा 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 वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु.
हॅलो,
विजय चौधरी,
पैलवान विजय भाऊ चौधरी विजय झाले, अभिनंदन.
वा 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 वा, शाबास. पुत्र व्हावा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. वा शाबास.
आपल्या विशेष शैलीनं मान्यवरांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम विजय भाऊंनी केलंय. विजय झाले विजय भाऊ चौधरी.
जरा राव हे हलगी, हो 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 हो, हलगी, हो हो हो. हेची दान दे ग देवा तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा, फुरसदीच्या वेळात देवाने घडवलेलं रत्न. वाह शाबास. प्रेक्षकांचं मना जिंकता आली पाहिजे. शाबास आहे. आज एसीपी आहेत, पैलवानकी करण्याची काही गरज नाही, पण या लाल मातीनं मला उभा केलं. मी कुस्ती करणार आणि कुस्ती खेळणार. हॅप्पी सिंगला गेल्या पंधरा दिवसापूर्वी शब्द दिला आणि आज विजय चौधरी पैलवान इथे येऊन कुस्ती केली.
चला,
सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्या करा.
आजच्या या स्पर्धेतील शेवटची आणि अंतिम कुस्ती, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, अनेक गदा, अनेक पुरस्कारांचे मानकरी, अनेक ट्रॅक्टर, अनेक बुलेटांचे मानकरी सिकंदर भाऊ शेख आणि सुखविंदर सिंग.
सिटी सरा भालचंद्र गोपी सन्माननीय मान्यवरांचा सन्मान मान्यवरांचा सन्मान इथे केला जात आहे. यथोचित गौरव इथे केला जाणार आहे. सन्माननीय पुणे लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय श्री मुरलीधर मोहोळ साहेब यांच्या शुभ हस्ते इथे विजेता पहिलवानाचा यथोचित गौरव इथे केला जात आहे. त्यानंतर पराभव दिला जात आहे.
माजी अल्पसंख्याक आयोग सदस्य हफीज सिंग आणि सन्माननीय रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय श्री मयुरेश नेतकर यांना आमंत्रित करत आहे. हा, प्रथमतः सन्माननीय प्रथमतः इथे सन्मान केला जात आहे.
विपुल कोरे पैलवान.
ना.